सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
कोकणातील जनता विनायक राऊत यांच्यावर प्रेम करणारी आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये कोणताही संभ्रम नसून कार्यकर्ते एकदिलाने काम करणार आहेत, असा शब्द आमदार प्रसाद लाड यांनी दिला. पाहूया रत्नागिरी येथील शिवसेना भाजप जाहीर प्रचार सभेत काय म्हणाले प्रसाद लाड.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आज रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचे उमेदवार सन्माननीय शिवसेना नेते, तुमचे आमचे सर्वांचे खासदार आणि आताचे विद्यमान उमेदवार श्री विनायकजी राऊत साहेबांचा फॉर्म भरायच्या आधीचा हा मेळावा हा खरोखरच राऊत साहेब हा विजयी मेळावा आहे असं मला मनापासून सांगावं असं वाटतं. बरेच दिवस वृत्तपत्रांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून भाजपाचे लोक नाराज, काम करणार नाहीत, मग विनायक राऊत साहेब थोडे गॅसवर, मला फोन, उद्धवजींचा फोन, मिलिंद नार्वेकरांचा फोन, पण राऊत साहेब या कोकणातला प्रत्येक कार्यकर्ता, मग तो भाजपाचा असेल, शिवसेनेचा असेल, रिपाईचा असेल, रासपचा असेल, हा सर्व कार्यकर्ता हा कोकणातला कोकणवासी तुमच्यावरती प्रचंड प्रेम करतो हे आजच्या मेळाव्यातून पुन्हा एकदा आपल्या समोर आलेलं आहे. आमचे नेते सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब हे आज संपूर्ण कोकणाचं नेतृत्व करतायत. मला पहिल्या दिवशी त्यांनी सांगितलं होतं, ज्या दिवशी युती झाली की काही झालं तरी आपल्याला भाजपा शिवसेनेच्या युतीबरोबर सर्वसामान्य शेवटच्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन काम करायचं. मगाशा कार्यकर्ता मिलन सभेमध्ये पण सन्माननीय रवींद्र चव्हाणांनी प्रत्येक विधानसभा वाईज आपल्याला किती लीड मिळू शकतो हे देखील सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं. कार्यकर्त्यांमध्ये आता कुठलाच संभ्रम राहिलेला नाहीये. भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा संघटनेला मानणारा कार्यकर्ता आहे. संघटनेचा आदेश, पक्ष नेत्यांचा आदेश तो कार्यकर्त्यांसाठी आदेश असतो आणि त्याचप्रमाणे आम्ही काम करणार हे देखील राऊत साहेब, उदय सामंत साहेब तुम्हाला देखील आम्ही सांगतो. आणि संपूर्ण मनाने एक दिलाने आम्ही या लोकसभा निवडणुकीत काम करणार आहोत. आणि मला संपूर्ण खात्री आहे की भारतीय जनता पक्षाची संघटना ज्या वेळेला आपण विरोधात लढत होतो, काही मतभेद होते, त्यावेळेला मागच्या दोन वर्षात ही संघटना बांधण्याचं काम अतिशय उत्तम पद्धतीने आमचे दोन्ही जिल्हाध्यक्ष असतील, सन्माननीय बाळ माने साहेब असतील, सन्माननीय प्रमोद जठार असतील, सिंधुदुर्गात अतुल रावराणे असतील, अतुल काळसेकर असतील, राजन तेली असतील, संदेश पारकर असतील, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सचिन वाळकर असतील, दीपक पटवर्धन असतील, नाना शिंदे असतील, नीलम गोंधळी असतील आणि सर्व नेते मंडळी ज्यांची नाव घेता येत नाहीये, पण सर्व कार्यकर्त्यांनी संघटना एवढी मजबूत बांधलेली आहे की प्रत्येकाला आज किमान पंचवीस पंचवीस हजार मतदान आणून देण्याची ताकद ही आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील आहे. त्यामुळे मगाशी जसं सुभाष देसाई साहेबांनी सांगितलं साहेब की सत्तेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त उमेदवार मतांनी जो निवडून येणार आहे तो रत्नागिरी सिंधुदुर्गचा विनायक राऊत साहेबांचा मतदारसंघ असणार आहे, याची देखील आम्हाला खात्री आहे. आता आम्हाला एकाच गोष्टीसाठी संघर्ष करायचा, तो संघर्ष हा असेल की मागच्या वेळेला राऊत साहेबांना पाच लाख मतं मिळाली होती, या वेळेला ती साडेसहा लाख मतं कशी मिळतील याच्यासाठी तुम्ही आम्ही सगळे प्रयत्न करणार आहोत. राऊत साहेब, मनापासून तुम्हाला आम्ही शुभेच्छा देतो. भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता पुन्हा एकदा तुमच्या मागे खंबीरपणे उभा राहिल्याची ग्वाही देतो आणि या सर्व आलेल्या तमाम कार्यकर्त्यांना मनपूर्वक अभिनंदन आणि आभार मानतो.